पिला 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 उठ जल्दी, आपल्या साप निकलेला है. साप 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 साप, जल्दी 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 जल्दी. ये बहुत ऐसा छोटा पापा है सांप का. क्या है रईस, छोटा पापा है. हाँ, अब्बा ने पकड़ के उसको इसमें डाले, भरनी में भर के रखे है. तो दिखाते, चलो. नींद में छे ना पिला तू. इधर है अब्बा, नीचे गई नीचे. बोला अब्बा को लाने तो दिखाएंगे. आवाज दे पापा, आवाज.
मम्मा.
बोलना.
Hi my YouTube family, welcome back to my YouTube channel. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तुम्ही सगळे बरेच असाल हो, पण मी आज अजिबात बरी नाही आहे, कारण एवढी खतरनाक घटना घडता घडता वाचली आणि सकाळ सकाळ अशी न्यूज भेटायची म्हणजे माणसाला खूपच टेन्शन येतं, खूपच जास्त. काय करू काय सुधरत नव्हतं मला आणि मी झोपेतच होते, म्हणजे आम्ही सगळे झोपलेलोच होतो आणि सहा वाजता सासूबाई वरडत आल्या. आपलं घर असं खाली वर आहे ना, त्यामुळं, आणि आम्ही वर असतो, खाली सासू वगैरे असतात. तर तिकडं खालच्या घरात खालच्या रूममध्ये साप निघाला होता. तर त्या तुमच्या दाजींना बोलवायला आल्या होत्या आणि मी पण जशी उठली, कारण अश ह्याच्या आधी असं कधी झालं नव्हतं, त्यामुळं खरंच खूपच मला भीती वाटत होती की काय नक्की घरात काय चाललं आहे, काही सुधरतच नव्हतं. आणि दोन्ही मुलं तर झोपली होती, मग मी पण त्यांना उठवलं आणि त्यांच्या शाळेची पण वेळ झाली, ती शाळेला पण जायचं होतं, त्यामुळे त्यांना लवकर उठवलेलं आहे. तर बघा इथं आता काय केलं मी, तुमच्या दाजींनी मला दाखवण्यासाठी साप वर आणला होता भरणीत भरून आणि त्यांनीच धरला, त्यांनीच भरणीत भरला आणि मग मला दाखवायला आणलेला आहे. आता चला तुम्ही पण बघा. आणि खरंच मी पहिल्यांदा बघत आहे एवढ्या जवळून, मी आजपर्यंत कधी बघितलं नाही, फक्त आपल्या मोबाईलवर वगैरे टी व्हीवर वगैरे बघितलेलं आहे, असं समोरासमोर तर कधीच नाही. मला खरंच खूप भीती वाटते. नाही तर तुमचे दाजी मला भीती दाखवत होते हलवून की कॅमेरा तर हे कर, मागं सरक नाही तर तुझ्या अंगावर येईल. मी खरंच ख खूप म्हणजे खूप जास्त घाबरली होती ह्यावेळेस. आणि आम्ही मांजरी पाळ पाळल्यात हो, पण ह्या मांजरींचा काहीच फायदा नाही, ह्यांना काहीच कळत नाही, काही धरत नाही, काही नाही, काही नाही, पाल पण साधी धरत नाहीत ती.
साप कधी धरायचे एवढ्या, म्हणजे आता मांजरींचं काय सांगू. आणि एक सोडून दोन दोन पाळले आहेत बरं का मित्रांनो, तुम्हाला माहीत नसेल तर सांगते. दोन्ही पण बिनकामाच्यात, काहीच नाही, म्हणजे फक्त खायचं आणि झोपायचं तेवढंच मांजरींचं काम आहे. तर बघा आता म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय साप बघून, खरं सांगा. मला तर खरंच खूप भीती वाटते आणि मुलांना भीती वाटत नव्हती पण मला खूप वाटत होती आणि मी खरंच खूप घाबरले होते. म्हणजे घरात असं कधी घरात ह्याच्या आधी निघलाच नव्हता, पहिल्यांदा फर्स्ट टाईम होती, त्यामुळे एवढी भीती वाटली. आणि त्यातच माझा एवढा टाईम गेला, नंतर मुलांचा डब्बा वगैरे बनवायचा होता आणि खूपच उशीर झाला होता. तर आत्ता मी घरातलं सगळं घर वगैरे आवरून घेते, रूम वगैरे स्वच्छ करते, सगळे काम तसेच पडलेत. तोपर्यंत रईसनं आणि तुमच्या दाजींना बाहेरून नाश्ता आणलेला आहे. आता नाश्त्यात काय आहे ते आता आपण नंतर बघू. आधी सगळ्यात आधी पहिलं आपलं रूम स्वच्छ करून घेऊया, कारण घर स्वच्छ तर सगळं स्वच्छ. आधी सगळं साफसफाई करते मग भेटते. तर बघा आपली साफसफाई अशी चुटकीमध्ये झालेली आहे, जादू झालेला आहे. आणि आता खरंच खूप भूक लागली होती, आधी मुलांना घेऊन आता नाश्ता करते, परत त्यां त्यांची शाळेत जाण्याची वेळ होते, त्याच्या आधी नाश्ता करून त्यांना मी पाठवते. आता नाश्त्यामध्ये तुमच्या दाजींनी काय आणलं होतं, पुरी आणि भाजी. फलटणमधली फेमस पुरी भाजी आहे ही आणि खरंच खूप टेस्टी वाटते. तुमचे दाजी तिथूनच नाश्ता करून आले होते, त्यामुळे ते आता माझ्याबरोबर नाश्ता नाही करणार आणि मी आणि मुलं इथं नाश्ता करणार आहे आणि परत मी मुलांना शाळेत सोडून येणार आहे. एवढा वेळ हा सकाळचा फास्ट असतो ना की काही म्हणजे काही सुधरत नाही, काम वगैरे काही सुधरत सुधरत नाही. आणि मला त्यात आज आपल्या घरात थोडेसे पाहुणे येणार होते, त्यामुळं मला बनवायची होती बिर्याणी. तर चला आता बिर्याणीची पण प्रिपरेशन करायची आहे, त्यामुळं तर मी आज खास पुरी भाजी मागवली होती आणि मुलांना पण डब्यात द्यायचं होतं, त्यामुळं पुरी भाजीच आज डब्याला पण देणार आहे. काय करू मित्रांनो, वेळ पुरणार नाही आहे आणि परत पाहुणे आल्यानंतर तर बिलकुल वेळ पुरत नाही. तर चला मग लवकर लवकर उरकूया आणि खाऊया. तर तुम्हाला पुरी भाजी कशी वाटते नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तुम्ही फलटणमध्ये राहत असाल तर पंढरपूर रोडची पुरी भाजी खाल्ली आहे का नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. नसेल खाल्ली तर एकदा जाऊन खाऊन या, खूपच टेस्टी. आणि तिथं जाऊन खायला खूप गर्दी असते, त्यामुळे मी तुमच्या दाजीला म्हणलं हर तिथं अजून तिथं जायचं, तिथं वेळ जाणार, त्यामुळे घरी आणा, आपण घरी खाऊया मस्तपैकी लिंबू वगैरे घालून, काय म्हणतात त्याला, कांदा वगैरे घालून. चला मग या खायला तुम्ही पण. आणि मित्रांनो माझी मराठी आणि हिंदी थोडी मिक्स होती, त्यामुळे समजून घ्या ना. आपल्या चॅनलवर दोन्ही भाषेत व्हिडिओ भेटणार आहे, मराठीमध्ये पण आणि हिंदीमध्ये पण. त्यामुळे चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधली लोकं आहेत, त्यामुळं मराठी आणि हिंदी आपल्याला कळते. तर आज आपण मटण बिर्याणी बनवणार आहोत, त्यामुळं एकदम छान आणि साधी सोपी रेसिपी तुम्हाला पण लगेच बनवता येईल अशी. तर चला सगळ्यात आधी मी एक किलोच्या आसपास मटण घेतलेलं आहे. आता त्या मटणाला आपल्याला एकदम मॅग्नेशन करून ठेवायचं आहे. इथं आता मी आलं लसणाची पेस्ट, काय म्हणतात त्याला, हिरवी मिरची, पुदिना हे सगळं वाटून घेणार आहे छान असं मिक्सरमधून. आणि त्यातच मी आता टोमॅटो पण ॲड करत आहे, कारण मला आहे ना टोमॅटो आवडतात, त्यामुळं तुम्हाला जर आवडत असेल तर जास्त टाका, नसेल आवडत तर स्किप करा, कारण मी दही पण टाकणार आहे. जसं बिर्याणीला ह्या म्हणजे अशा ह्याच्यामुळं चव येते, टोमॅटो, दही वगैरे वगैरे. तर आता जेवढे खडे मसाले माझ्याकडं अवेलेबल आहेत ते सगळे मी म्हणजे निम्मे ह्यात टाकलेत आणि निम्मे आपल्याला पुढं टाकायचे आहेत. मी सांगते, एक अर्धा लिंबू असा पिळून आत टाकलेला आहे. आणि आता आपले तांदूळ धुतलेले स्वच्छ ते पाण्यात टाकायचेत आणि एकदम छान असं म्हणतात ना एक कणी होसपर्यंत शिजवायचं आहे. वरनं थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं आहे आणि शिजवायला ठेवायचं. आता तोपर्यंत चला आपण आपल्या मटणाची म्हणजे बिर्याणीची तयारी करूया. तर आता मटण घेतलेलं आहे स्वच्छ चार पाच पाण्यानं धुवून घेतलेलं आहे, गरम पाण्याने पण धुवून घेतलेलं आहे. त्यात आता आपण जेवढी पेस्ट केली ती आलं, लसण, टोमॅटो, पुदिना, हिरवी मिरची ते सगळे ह्यात ॲड करायचं आहे. ह्यातच एव्हरेस्ट मसाला, हळदी, धना पावडर, गरम मसाला सगळं ह्यात ॲड करायचं आहे. मग लिंबू ॲड करायचा, दही ॲड करायचं, मीठ ॲड करायचं आणि हिरवी मिरची आहे ना अशी कट करून तेलमध्ये आधीच ह्याच्यात तळायला टाकायचं. कशात? कुकरमध्ये. आता हे जर चिकन बिर्याणी असते तर तुम्हाला कुकरमध्ये करायची गरज नसते. तर ते सगळे पेस्ट जे होती ना ती अर्धा एक तास मी ठेवलेली, त्याच्यानंतर कुकरला लावलं. कमीत कमी दोन तीन शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला. आणि थोडीशी कच्ची ज्यावेळेस कणी राहते त्यावेळेस तांदूळ आपले बाहेर काढायचे. आता इथं आपण थर लावणार आहोत. आता थर पण कसे लावायचेत की सगळ्यात आधी ना तांदूळ आपले पहिलं काढून घ्यावं घ्यायचं आणि ते जरा वेळ ठेवायचं, गार झाल्यानंतर आता आपण थर लावणार आहे. तर चला सगळं स्टेप टू स्टेप करा, म्हणजे तुमची पण बिर्याणी एक नंबर होईल. आणि मी सोप्या पद्धतीने बनवते, कारण मला ना मित्रांनो खरंच खूप जास्त घाई झाली होती, त्यामुळं मला हे सगळं आता फास्टमध्ये करावं लागतं, तुम्ही समजू शकताय. आता मी थर लावलेत, खाली मटणाचा थर लावलेला, त्याच्यानंतर भाताचा, त्याच्यानंतर परत मटण, परत भात. आता इथं मी वर काय काय टाकले तुम्ही बघू शकता. कांदा, कलर, कांदा आपला तळलेला कांदा, कोथिंबीर वगैरे. आणि ऑलमोस्ट बिर्याणी माझी रेडी, एकदम दम लावून ठेवला होता, बिर्याणी एकदम रेडी झालेली आहे. आणि काय झालं, मध्ये कॅमेरा माझा बंद होता आणि मला झा वाटलं की झाले पूर्ण शूटिंग झाले, त्यामुळं ते सुटलं, मधला जो कॅप्चर करायचा होता ना व्हिडिओ तो सुटलेला आहे. तर तुम्ही समजून घ्या मध्ये मी काय केलं असेल. तर थर लावले, त्याच्यानंतर दम करायला ठेवलं आणि आपलं तेल वगैरे थोडं अजून ॲड करायचं. तर बघा आपली बिर्याणी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे. कशी वाटली सोपी पद्धत नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चला या मग मी कोशिंबीर पण बनवली होती आणि म्हणते काय कॅमेरा लावून ठेवला असं वाटलं सगळं व्हिडिओ कॅप्चर करते, पण व्हिडिओ चालूच नव्हतं. हां, काय म्हणतात त्याला, व्हिडिओ चालू नव्हता. मला असं वाटत होतं की व्हिडिओ चालू आहे.
जाऊ द्या आता, जे झालं गेलं, आता त्याला काय बोलायचं. तर चला आता संध्याकाळी जेवण वगैरे केल्यानंतर मी आणि तुमच्या दाजी फेरफटका मारायला बाहेर निघालेलो आहे. आणि आमच्या दोघांना सवय आहे की आम्ही कुठं ना कुठं बाहेरून एक चक्कर मारून येतोच. दोन दिवसातनं तीन दिवसातनं क येतोच जाऊन कुठं ना कुठनं, म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त फिरून येतो. आता कसं आहे, आमची आमचं फलटण रात्रीचं कसं दिसतं तुम्हाला दाखवायला नको का? तर आता आपण आलेलो आहे बस स्टँडच्या तिथं. तुम्ही बघू शकता ही आहे आमचं फलटणचं बस स्टँड. आपलं फलटण लिहिलेलं आहे. कोण कोण फलटणमधनं बघतंय नक्कीच नक्कीच कॉमेंटमध्ये मला सांगायचं आहे. तर आता एवढ्या रात्री मला काय उघडं भेटणार आहे, तर चला म्हणलं आता चहा तरी पिऊन येऊ येऊया. आणि मी आणि चहा काय सांगू, सगळं काही सोडू शकते पण चहा सोडू शकत नाही. तर इथं चहा प्यायला आलेलो आहे आम्ही. आणि हो का, तुमच्या दाजींनी मला चहा आणून गरम गरम दिलेला आहे. आता मी इथं चहा पिते, या तुम्ही पण चहा प्यायला. आणि तुम्हाला टाईम पण दाखवते किती वाजलेत. बाराला दहा मिनटं कमी आहेत आणि आम्ही चहा पित आहोत. चला चहा वगैरे पिल्यानंतर आता आम्ही जाणार आहे घरी, कारण की घरी दोन माझे चिल्लू पिल्लू आहेत ना, दोन दोन पिल्लं माझी. तर चला आता घरी जाऊया. आणि त्यांच्यासाठी खाऊसाठी बघत होते पण एक पण दुकान दुकान काही उघडं नव्हतं, त्यामुळं चला आता घरी जाऊया पहिल्यांदा. आणि कसं आहे ना, रात्रीचा फलटणचा व्ह्यू म्हणलं दाखवावा. इथं आत्ता आपण सारा नवीन कलेक्शन झालं आहे बघा कपड्यांचं, तिथं होतो. त्याच्यानंतर असंच आम्ही फिरत फिरत इकडून आलो. आणि हा रोड मला खरं खूप आवडतो, कारण इथं आल्यावर जरा वेगळं वाटतं. इथं आपलं विमानतळ आहे, जे तुम्हाला मी नाना नानी पार्क दाखवलं ना तिथं होतो. आत्ता आपण पुढं गेलो का नाना नानी पार्क येतो. आता इथं खाऊ गल्ली वगैरे त्या रोडला आपण आलेलो आहे. आता इकडून गेलं की इथं काय माळजाई आहे, जुना कोर्ट आहे. तर चला खाऊ गल्ली बघूया तिथं काय उघडं आहे का, पण नाही आहे हो का, खाऊ गल्ली पण पूर्ण बंद झालेली आहे. तर मित्रांनो बारा वाजेपर्यंत आमच्या इथं सगळं काही बंद होतं. तर चला मग आता आपण पहिल्यांदा घरी जाऊया. हा आहे थिएटर रोड, इथं थिएटर आहे. तर माझा आजचा छोटासा व्हिडिओ कसा कसा वाटला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय, काळजी घ्या स्वतःची. बाय बाय, लाईक करा, बाय.